सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता या तारखेला आता मिळणार आहे. तारीख आता फिक्स झालेली आहे. फक्त हे शेतकरी आता पात्र राहणार आहे. तर यामधून बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, त्यामुळे त्यांना जे आहे नमोचा चौथा हप्ता इथं मिळणार नाही. व कोणत्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार आहे व कोणत्या तारखेला, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही आता नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे तर या जिल्ह्यांमध्ये आता वाटप होणार आहे. तर PM किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 कोटी रुपये जे की PM किसानचा हप्ता इथं जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच जे काय आता नमोचा हप्तासुद्धा आज जे आहे या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, त्यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशामध्ये तुमचा PM किसानचा हप्ता जमा झालेला आहे. त्यामध्येच नमोचा सुद्धा चौथा हप्ता तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर फक्त या जिल्ह्यात पीक विमा जे आहे त्याचप्रमाणे नमोचा जे काही चौथा हप्ता आहे ते जमा होईल. त्यानंतर बाकीचे जे काही वगळलेले जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये नमोचा हप्ता इथं मिळणार नाही. त्यानंतर शेतकरी कोणते पात्र राहणार आहे अपात्र, जे PM किसानचे लाभार्थी आहेत तर अशांनाच PM नमोचा हप्तासुद्धा त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर PM किसानचे भरपूर शेतकरी PM किसानचे अपात्र ठरलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्तासुद्धा त्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाही आहे. तर सर्वांनी ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली आहे त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशांनाच PM किसानचा त्याचप्रमाणे नमोचा हप्ता इथं त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व अशाच नवीन व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी जर तुम्हाला PM आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे जेणेकरून तुमचे जे काही रखडलेले हप्ते आहे ते तुम्हाला मिळतील, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे तर सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.